लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सिद्धूला आणि आदित्यला जयंतचा खरा चेहरा कळालेला असतो. सिद्धू आणि आदित्य धावत पळत जान्हवीला वाचवायला आलेले असतात, कारण की CCTVमध्ये आदित्य त्या गुंडांसोबत बोलताना सिद्धूला आणि आदित्यला दिसलेला आहे आणि मग त्याचा जाब विचारायला दोघंजण जान्हवीच्या घरी येतात. त्यानंतर जान्हवीला ते विचारतात की जयंत या सगळ्याच्या मागे होता हे तुला माहिती होतं का? त्यानंतर जान्हवीला आदित्य विचारतो की जान्हवी, आम्हाला खरं खरं सांग, जयंत तुलासुद्धा त्रासच देतो ना, तू काहीही लपवू नकोस. आणि मग जान्हवी रडत रडत तिच्या आयुष्याची कर्मकहाणी त्या दोघांना सांगते. ती म्हणते की लग्न झाल्यापासून जयंत मला असाच नेहमी त्रास देतो आहे, पण लग्न झाल्यापासून आईबाबांचं टेन्शन कमी झालं आणि त्यांना पुन्हा टेन्शन यायला नको म्हणून मी यातलं काहीही आईबाबांना सांगितलेलं नाही. त्यानंतर सिद्धू आणि आदित्य म्हणतो की चल, आम्ही आत्ताच्या आत्ता त्याला बोलतो. त्यानंतर जान्हवी म्हणते की नाही, त्याचा भूतकाळ फार विचित्र होता, त्यामुळे तो असा झालेला आहे, परंतु त्याने आता मला सुधारण्याचं प्रॉमिस दिलेलं आहे. आदित्य आणि सिद्धू म्हणतात की जान्हवी, तू काही काळजी करू नकोस, आम्ही त्या जयंतला आता वठणीवर आणल्याशिवाय राहणारच नाही आहे. इकडे पद्मावतीने चॅलेंज दिल्यामुळं आता लक्ष्मीने ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे. त्यामुळे लक्ष्मी आता जयंतच्या घरी सगळेच जण राहायला येणार असतात. तिथे सिद्धू म्हणतोय की आदित्य, आपल्याला तिथे फार अलर्ट राहावं लागेल, कारण की जयंत काहीही करू शकतो. आदित्य म्हणतो की आपल्याला नुसतं अलर्ट राहून चालणार नाही, तर आपल्याला जयंतच्या अजून काही काही खोडी आहेत, तो काय त्रास देतो जान्हवीला हे शोधून काढायला हवं आणि त्याची खोड तिथल्या तिथंच मोडायची आहे. आपण आता जयंतला दोघं मिळून चांगलंच वठणीवर आणायचं आहे आणि जान्हवीला तिच्या त्रासातनं मुक्त करायचं आहे. त्याने जो तिला त्रास दिलेला आहे त्याची शिक्षा पण आता जयंतला द्यायची आहे, असं दोघांनी मिळून आता ठरवलेलं आहे.